कुची येथील घरफोडी उघडकीस, नातेवाईकांनीच मारला दागिन्यांवर डल्ला, स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची गावात अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप काढून तिजोरीतील 7,80,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना घडलेली असून या घटनेने तालुक्यात एकच खळबळ माजलेली होती. याबाबतची फिर्याद सुरेखा अण्णासो पाटील, राहणार कुची, तालुका कवठेमहांकाळ यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिलेली आहे. दरम्यान या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी अवघ्या काही तासातच गुन्ह्याचा छडा लावला आहे. या प्रकरणी पोलिसांनी प्रवीण विठ्ठल निकम, राहणार कुची, तालुका कवठेमहांकाळ याला ताब्यात घेतली आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार मिरजेतील तानंग फाटा येथे एक संशयित चोरीचे सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याची माहिती मिळाली. लागलीच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे दागिने मिळून आले. त्याला या दागिन्यांची माहिती विचारली असता त्याने कुची येथील नातेवाईक हे बाहेरगावी जात असताना घराची चावी ज्या ठिकाणी ठेवतात ती जागा माहीत असल्याचे त्याने सांगत घराच्या चावीने कुलूप काढून घरात प्रवेश करून हे सोन्याचे चांदीचे दागिने चोरले असल्याचे कबूल केले. सदरचा चोरटा हा नातेवाईकच निघाल्याने कुची गावात एकच खळबळ माजली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक संजय कुमार झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने केली आहे.